जन्म दिला, उभं कष्ट करून आपल्याला वाढवलं, फुलवलं, बहर आणण्याचं काम केलं, ते आपले आयडॉल. त्याच्यामध्ये प्रथम नाव येतं ते आपली आई आणि वडील. आता मी या स दोन आयडॉलांच्या विषयी जो विषय तुम्हाला सांगणार आहे त्यापैकी वडील आपला काय करत असतात बघा. आपण आयडॉल म्हणायचं आणि त्या पद्धतीनं आपलं काम करायचं. समजा एखाद्याचा वडील ऑफिसला जायत असतील, एखाद्याचं वडील शेती काम करत असतील, एखाद्याचे वडील व्यवसाय करत असतील, तर ते किती तास काम करतात याचा आपण अंदाज बांधायचा. समजा एखाद्याचं वडील व्यवसाय करत असतील म्हणजे ते सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्या कामात असतात. मध्ये कुठंतरी आपल्या तुमच्या आईने दिलेली जेवण हे मध्ये जेवून ते परत पाच दहा मिनिटाची विश्रांती घेऊन परत काम करत असतील. आपल्याला जन्मभर या माणसांना आयडॉल ज्यावेळी आपण मानतो तेव्हा त्यांच्या कामाच्या संदर्भात आपण बघितलं पाहिजे. ते काम असं असतं, सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपला वडील राबत राहतो, कष्ट करत राहतो, तो थकत नाही. बघा, कल्पना करा तुमचं वडील काय काम करतात आणि ते किती तास काम करतात आणि ते काम करत असताना ते किती तन्मयतेनं काम करतात, आत्मीयतेनं काम करतात याची जाणीव तुम्हाला असली पाहिजे. जेव्हा ते तन्मयतेनं आत्मीयतेनं काम करतात तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या कुटुंबाला दोन घास खायला मिळत असतात, आपलं शिक्षण त्याच्यावरती पूर्ण होतं. मग यासाठी आपलं वडील धडपडत असतात, प्रेम करत असतात, आदर करत असतात आणि कष्ट करत राहतात आणि हे सगळं करून तुमच्या इच्छाही पुरवल्या जातात. म्हणून आपला जो आयडॉल आहे त्या आयडॉलच्या कामाच्या तासाचे आपण नियोजन करायचं. मला माहीत नाही कुणाचं वडील काय काय कामं करतात, पण तरीसुद्धा आपण सकाळपासून त्यांचा कामाचा तास मोजत गेलं तर कमीत कमी सकाळपासून संध्याकाळी सात सात वाजेपर्यंत तरी त्यांचं काम थांबत नाही आणि हे सतत काम सुरू राहतं. या कामाच्या तासाची पद्धत जर आपण बघितली आपल्या वडिलांच्या तर कमीत कमी आठ दहा ते बारा तास हे काम करत राहतात, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून कामच करत राहतात आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालव चालवत असतात. आपल्या आईवडिलांच्या या कष्टाच्या हेतू पुरस्कर विचार करून आपण ठरवलं पाहिजे, आपला आदर्श जे कष्ट करतो, आपला बाप जो कष्ट करतो, हे ठरवून आपण आपल्या बापानं जेवढं कष्ट केलेलं आहे, जेवढं तास काम करतात तेवढंच तितकं आपण काम करत राहिलं पाहिजे. मग तुम्ही काय काम करायचं आहे? तुम्ही अभ्यास करायचा आहे. समजा एखाद्याचं वडील दहा तास काम करत असतील तर तुम्ही दहा तास अभ्यास केला पाहिजे. आणि हा अभ्यास कसा केला पाहिजे? लगेच उठून दहा तास अभ्यास करून चालेल का? नाही. पहिल्या दिवशी तुम्ही एक तास अभ्यास करा, तो मन लावून करा. दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये दहा मिनिटं वाढवा. अशी दहा दहा मिनिटं वाढवत जाऊन ठरवायचं, माझा आदर्श मला जगवण्यासाठी, माझं पालनपोषण करण्यासाठी जी व्यक्ती आठ दहा तास काम करते त्या व्यक्ती एवढा, त्या व्यक्तीच्या कामाच्या तासा एवढा मी अभ्यास करणार. हे जर तुम्ही ठरवलं सा तर बाळांनो सांगतो, दुनियाची कोणतीही ताकद तुम्हाला अडवणार नाही तुमच्या यशापासून. म्हणून म्हणतो, आदर्श आपला जर इतका काम करत असेल, आपलं वडील इतकं काम करत असतील, आपले आई काम करत असतील आणि तुमच्या कुटुंबातील सगळं सदस्य तुमच्यावरती प्रेम करत असतील, म्हणजे कुणाचं आजी असेल, आजोबा असेल, भाऊ असेल, चुलते असेल, हे सगळं कुटुंब तुमच्यावरती प्रेम करत असेल तर त्यांना आदर्श मुलगा म्हणून त्यांनी आपली नोंद घेतली पाहिजे. यासाठी आपला आदर्श जितका काम करतो, राबतो, तेवढं अभ्यास करण्याची उमेद तुमच्यात असली पाहिजे असं मला वाटतं. तर तुमच्या या आदर्शांना तुम्ही अभिवादन करायचं, टाळ्या वाजवायच्या आहेत त्यांच्यासाठी. आणि तुम्ही आजपासून ठरवा, माझा आदर्श जेवढं काम करतो तेवढं मी अभ्यास करण्यासाठी माझं टायमिंग देणार आहे. आणि ते जेव्हा तुम्ही देशीला तेव्हा खऱ्या अर्थानं या निसर्गाचं पूजक तुम्ही ठरशीला असं मला वाटतं. आज आमच्या शाळेकडून आणि आमच्या कुटुंबाकडून, आमच्या संस्थेकडून बाळांनो तुमच्या भवी भावी आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि तुमच्या आईवडिलांच्यासाठीही मी शुभेच्छा देतो. कारण आपलं आई वडील खूप कष्ट करतात, खूप राबतात आणि त्यांच्या मनाला कधी ठेच पोचवू देऊ नका. जीवनात समजा तुम्ही नाहीच काय बनला तर तुमच्या आईवडिलांच्या डोळ्यामध्ये तुमच्यामुळं अश्रू येता कामा नयेत याची जाणीव ठेवा आणि त्यांच्या पायाला नेहमी स्पर्श करत चला. ते तुमचं सर्वात मोठं आदर्श आहेत आणि त्या आदर्शाप्रती आपली जाणीवपूर्वक त्यांना कृतज्ञता व्यक्त करा. तुमच्या आईवडिलांच्यासाठी आणि तुमच्या सर्वच कुटुंबियांच्यासाठी ही शाळा नेहमी आदरावतच बोलणार, कारण आई खूप काम करते आणि वडील कामाची खूप मोठी मदत करतात आणि आपल्या सगळ्या कुटुंबाचं भरण पोषण करण्याची कपॅसिटी राखतात. त्या आई वडिलांना मी परत एकदा विनम्र अभिवादन करतो. तुम्ही त्यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा आणि बेस्ट ऑफ लक तुमच्यासाठी.